कोविड पॅन्डेमिक सुरू झाल्यापासून सलग आपल्या सर्वांच्या सेवेत असणाऱ्या सर्व आशाताईंना माझी ही कविता समर्पित. A S H A Asha. वर्ष सरले पण तुझी वणवण कायम. माणसं तपासायला गेल्यावर कोणी पाणी विचारेना, कोणी सहकार्य करेना, तुझ्या पदरी पडतात उपेक्षाच. तू कुठून आणतेस एवढं बळ? सुरुवातीला तर धड मास्कही नसायचे तुला. बेधडक घरोघरी जायचीस, सर्वांचं बेताल वागणं झेलूनही तपासणी करायचीस. थर्मामीटर, ऑक्सिमीटर दोनच शस्त्र लहान, पण चिकाटीनं वाचवलेस तू अनेक प्राण. माणसं मात्र स्वतःच्याच जीवावर उठलेली. इथं जगण्याची भ्रांत, पण माणसं काहीही सेलिब्रेट करत सुटलेली. कुटुंबाचीच काय, स्वतःचीही जबाबदारी नकोय कित्येकांना. तुझ्या प्रयत्नांचं, तुझ्या कष्टाचं नाही कोणी ठेवलं मोल, तरीही कोरोनाच्या लढाईत सर्वात मोठा वाटा उचललास तू. बलिदानाचाही तुझाच पहिला मान. तू सामान्यातली सामान्य तरी अशक्य वाटणारी कामं करतेस. A S H A Asha नाहीस तू, तर पॅन्डेमिकमधली सर्वात मोठी आशा वाटतेस.